नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Mobilewala Electrical Teacher आणि स्वागत आहे तुमचा आज एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत इंडक्शन रिपेअरिंग. मित्रांनो, आपल्या चॅनलवर या अगोदर एक व्हिडिओ आहे इंडक्शनचा, पण त्याचा प्रॉब्लेम वेगळा होता आणि याचा वेगळा आहे. तर हे इंडक्शन पूर्ण डेड आहे आणि हे फिलिप्स कंपनीचं इंडक्शन आहे. तर आपण त्याला पहिल्यांदा उकलणार आहोत. मित्रांनो, आपण इंडक्शन स्क्रू बाजूला काढून उकललेला आहे आणि त्याची वरची प्लेट आपण पहिल्यांदा बाजूला करूयात आणि कॉईल बाजूला काढूयात, कारण कॉईलच्या खालीच PCB असतो त्याचा, त्यामुळं आपल्याला ॲक्च्युअल प्रॉब्लेम काढण्यासाठी PCB बाजूला काढणं गरजेचं आहे आणि कॉईल त्यावर असल्यामुळं कॉईल आपण बाजूला काढलेला आहे. तर आपण पहिल्यांदा चेक करूयात याचा मेन स्क्वॉड. मेन स्क्वॉड चालू आहे. तर मित्रांनो, याचा फ्यूज उडालेला आहे. तर फ्यूज उडण्याची बरीच कारणं असतात मित्रांनो. ओव्हर व्होल्टेज किंवा जर PCB मध्ये काय प्रॉब्लेम असेल, एखादा ट्रान्झिस्टर, रेक्टिफायर, डायोड काही शॉर्ट असल्यास फ्यूज उडतो इंडक्शनचा. तर आता आपल्याला PCB बाजूला काढून घेणं फार गरजेचं आहे. PCB आपण काढून घेऊयात. PCB हा स्क्रूच्या साहाय्याने फिट केलेला असतो बॉडीला. तर पहिल्यांदा आपण त्याचा जुना फ्यूज काढून घेऊयात. तर मित्रांनो, त्याचा लहान फ्यूज असतो 6 अँपिअरचा, पण तो सोल्डरच्या साहाय्याने त्याला अटॅच केलेला असतो PCB ला, पण आपल्याला ते करता येणार नाही. त्यामुळे आपण फ्यूज तार आपली जी रेग्युलर आपण घरात वापरतो ती फ्यूज तार आपण वापरूयात त्यासाठी. तर आपण पहिला फ्यूज व्यवस्थित बाजूला काढलेला आहे आणि फ्यूज तार सोल्डरिंग करत आहोत PCB ला. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुमच्याजवळ काही ज्ञान असेल ते मला पण सांगा, माझं काही चुकत असेल ते पण सांगा, म्हणजे माझ्या कामात आणि व्हिडिओ काढण्यात इम्प्रूव्हमेंट करता येईल मला. आता आपण फ्यूज बसवून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण टेस्टिंग करूयात की फ्यूज बसवल्यानंतर इंडक्शन चालू शकेल का. त्यासाठी मेन स्क्वॉडची वायर आणि आपण फक्त कॉईलचे वायर PCB ला फिट करणार आहोत आणि पूर्ण इंडक्शन फिट न करता वरचीवर आपण टेस्टिंग करणार आहोत की PCB मध्ये काय प्रॉब्लेम आहे का. तर तो आपल्याला सिरीजच्या साहाय्याने ओळखता येतो मित्रांनो. जर सिरीजवर बल्ब जर फुल पेटला तर पुढं PCB मध्ये काहीतरी शॉर्ट सर्किट आहे किंवा एखादा पार्ट PCB मधला गेलेला आहे हे आपल्याला ओळखता येईल.
तर आता आपण सिरीजच्या साहाय्याने मेन्स कॉर्ड चेक करूयात. जर बल्ब फुल पेटला असेल तर मग PCB मध्ये प्रॉब्लेम आहे, त्याचा IGBT किंवा रेक्टिफायर गेलेला असू शकतो. तर मित्रांनो बल्ब फुल पेटत आहे, त्यामुळं आपण फ्यूज टाकून जो प्रयत्न केलेला होता तर पुढे प्रॉब्लेम आहे PCB मध्ये. तर आता PCB आपण बाजूला काढून घेऊयात.
कुठे आहे? यायला होतं तिथं ते बघून करून टाक.
मित्रांनो PCB मध्ये हे जे काळे आपल्याला दिसत आहेत ते दोन महत्वाचे पार्ट आहेत. तो पलीकडला आहे तो IGBT आणि अलीकडल्या साईडला आहे तो प्रोग्राम IC आहे, किंवा आपण त्याला रेक्टिफायर पण म्हणतात.
आता जर
काही जण, प्रत्येकाची भाषा वेगळी वेगळी असते एक्सप्लेन करायची. तर आता आपण मल्टीमीटरवर चेक करूयात IGBT चालू आहे का. तर मित्रांनो मधल्या पोलला टच केल्यानंतर जर मल्टीमीटर बीप देत असेल तर तो चालू आहे असं ओळखावं, आणि जर वाजत नसेल तर तो शॉर्ट झाला असं आपण प्राथमिक दर्शी ओळखू शकतो.
नको कल नहीं पैसे दिले तो राजवाडा
तो मित्रांनो हा IGBT short झालेला आहे, तर आपल्याला नवीन IGBT त्याला बसवावं लागेल. तर नवीन जरी असेल तर एखाद्या वेळेस तो पण शॉर्ट निघू शकतो, त्यासाठी आपण वरचेवर त्याला चेक करणं पण गरजेचं असतं, कारण बसवल्यानंतर पुन्हा परत ते काढणं बसवणं चार चार वेळा कुटाणे करण्यापेक्षा एकदा कुठलीही वस्तू फिटिंग करायच्या अगोदर कधीही चेक करून बसवायची. मित्रांनो पाहू शकता तुम्ही मल्टीमीटरवर रिडिंग घेत नाही आणि हा नवीन आहे हा रिडिंग घेतोय. तर आता आपण डिसोल्डरच्या साहाय्याने तो IGBT पहिली त्याला सोल्डर मारलेली असते, ते डिसोल्डरचं वायर असतं त्यानं काढून घेऊयात.
नाही.
मित्रांनो प्रत्येक वस्तू ही नादुरुस्त झाली तर ती नादुरुस्त होण्याचे प्रत्येक वस्तूचे वेगवेगळे कारण असतात. याच्या अगोदर जो मी व्हिडिओ टाकलेला आहे त्याचा कॅपॅसिटर फुगलेला होता, त्यामुळं इंडक्शन तर चालू होत होतं पण थोड्या वेळात 5 ते 10 मिनिटात बंद पडत होतं. तर त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो पण तुम्ही पाहून घ्या.
आज होता
आणि हा एक आज नवीन प्रॉब्लेम आहे, तर नवीन प्रॉब्लेमचा नवीन व्हिडिओ.
गर्दी पडेल तिला टाइम पास.
क्या करेंगे क्या
IGBT आणि रेक्टिफायर हे हीट सिंकला फिटिंग केलेले असतात. हीट सिंक म्हणजे एक ॲल्युमिनियमची जाड पट्टी तयार केलेली असते आणि त्यावर ते फिट केलेले असतात, कारण IC आणि IGBT हे गरम होऊन त्याची जी गरमी आहे हिटिंग ती त्या पूर्ण प्लेटमध्ये उतरते, त्यामुळे ते जास्त हीट होत नाही.
इतवार को फिर कहीं इतवार को ठीक
आता आपण नवीन IGBT बसवून घेऊयात.
है।
मित्रांनो, IGBT बसवताना एक काळजी घ्यायची की हीट सिंकला अगोदर फिट करायचं आणि त्यानंतरच सोल्डर मारायचं, कारण जर त्याची साईज मागे पुढे सरकली तर मग हीट सिंक व्यवस्थित बसत नाही. नंतर आपल्याला परत तो डिसोल्डर वायरनं काढून पुन्हा परत बसवावा लागतो.
क्या है
त्यासाठी ती काळजी घ्यायची की अगोदरच
मामा बैठे ये लाइन
त्याचे नट फिट करायचे आणि
नीचे तो काय नहीं
सोल्डर मारून घ्यायचे त्यानंतर अगोदरच. आता आपण हे त्याचे जे स्क्रू आहेत IGBT आणि रेक्टिफायरचे ते बसवून घेऊयात. तर मित्रांनो, रिपेअरिंग क्षेत्र मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की इलेक्ट्रिकल आपले रिपेअरिंग क्षेत्र आहे ते रोजगार मिळवण्यासाठी आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी फार चांगलं आहे.
लाया
प्रत्येकाने नोकरीच्या मागे न लागता
वो तो जगमग होला जगमग
आपण हा व्यवसाय आरामात करू शकतो. आणि मित्रांनो, मी परत एकदा सांगतो की मी 20 वर्षात भरपूर काही मिळवलंय, पैसा मिळवला, मान मिळवला, प्रतिष्ठा मिळवलेली आहे, समाजात चांगलं स्थान मिळवलेलं आहे.
और मग बोला नहीं मारना
तर तुम्ही अवश्य या क्षेत्राकडे वळायला हरकत नाही.
बोले रे भाई पूरा पैक वो पाइप में है क्या?
आता आपण IGBT बसवलेला आहे, तर त्याला आपण मित्रांनो सोल्डर करून घेऊयात. तर सोल्डर करताना मित्रांनो, हे जे इंडक्शनचा PCB असतो ते कम्प्लिटली कंपनीच्या SMD असतं त्यावर, म्हणजे फार फार लहान लहान कंपोनंट असतात. तर ते सोल्डर मारताना त्याचं सोल्डर दुसरीकडे इतरत्र कुठं चिटकणार नाही याची फार काळजी घ्यावी लागते. बारकाईनं सोल्डरिंग करावं लागतं, कारण सोल्डर जर इकडे इकडे जरा जरी झालं तरी PCB पूर्ण आपला बाद होऊ शकतो. तर आपला IGBT बसून झालेला आहे.
तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा प्रायमरी याची टेस्टिंग करून घेऊयात. सगळे वायर मेन्सचे आणि कॉइलचे वायर जोडून आपण त्याला चेक करूयात आणि त्यानंतरच इंडक्शनची बाकीची फिटिंग करूयात, म्हणजे आपल्याला पुढे जर काय प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करता येईल.
अंदर की स्ट्रीट लाइट निकला हैदराबाद।
तर मित्रांनो, IGBT बसवल्याशिवाय आपल्याला दुसरा त्याचा नेक्स्ट प्रॉब्लेम कळणारच नव्हता, त्यामुळे आपण पहिल्यांदा IGBT बसवलेला आहे त्याचा. आपण अजून PCB पूर्ण फिट केलेला नाही बॉडीला, पण अगोदर प्रायमरी टेस्टिंग करून घेऊयात. तर मित्रांनो, माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि चांगली वाटत असेल, तुमच्या उपयोगाची वाटत असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा, जेणेकरून दुसऱ्यांना पण याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आपण टेस्ट चेक केलेला आहे डायरेक्ट हे करून, तर पाहू शकता तुम्ही सिरीज बल्ब लागलेला नाही, म्हणजे आपला इंडक्शनचा PCB okay झालेला आहे आता.
मोबाइल अरे नहीं गया तुम
तर आता आपण वरचा पॅनल चेक करूयात. पॅनलची लाईट म्हणजे इंडक्शन चालू झाला की नाही आपल्याला पॅनलद्वारेच कळणार आहे.
छोड़ के आया काय नहीं करना तू वहाँ तू क्या बोलने का उसके साथ गया तो।
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इंडक्शन आपलं सुरू झालेलं आहे. आता आपण त्यावर पाणी वगैरे काहीतरी गरम करून पाहूयात. इंडक्शनचं काम थोडं किचकट आहे मित्रांनो, पण आता रिपेअरिंग करताय म्हणल्यावर सगळ्या गोष्टीची रिपेअरिंग करणं पण गरजेचं असतं, कारण कस्टमर जे आपल्याकडे येत असतं रिपेअरिंगला विविध वस्तू घेऊन येत असतं, तर एखादी वस्तू आपण करणार, एखादी नाही करणार, त्यामुळे कस्टमर नाराज होऊ शकतं. आणि जिथं सगळ्याच वस्तूंची इलेक्ट्रिकलची रिपेअरिंग होते त्या दुकानाकडे कस्टमर वळण्याची शक्यता असते, त्यामुळं जेवढ्या आपल्या इलेक्ट्रिकल क्षेत्रात येतात त्या वस्तू सर्व रिपेअरिंग करायला हरकत नाही आणि तुम्हाला शिकवायला मी कधीही तत्पर आहे. कधीही मला कमेंट करा किंवा मी तुम्हाला कधी तुम्हाला गरज पडली तर पर्सनल नंबर पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. तर आता आपण याचे सगळे पार्ट फिट करून घेऊयात आणि इंडक्शन फिट करूयात. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ पाहण्यात गुंग होऊ नका. त्या खाली व्हिडिओच्या खाली एक काळं असं सबस्क्राईब किंवा सदस्यता घ्या असं एक बटन असतं, त्यावर पण क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सगळे व्हिडिओ माझे नवीन नवीन येतात ते पाहायला मिळतील. काय होतं, तुम्ही व्हिडिओ पाहताय पण लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरून जाताय, तर तुम्हाला आठवण करून देतो अजून एकदा. आता आपण कॉईल पण फिट केलेली आहे याची. आता वरचं पॅनल पण फिट करून घेऊयात, वरची बॉडी. वायर व्यवस्थित कुठं कनेक्ट कॉन्टॅक्ट होणार नाहीत एकमेकाला, याची पण काळजी घ्यावी लागते फिटिंग करताना. मित्रांनो, आपलं इंडक्शन फिटिंग झालेलं आहे. तर आता आपण फायनल याची टेस्टिंग करूयात आणि कस्टमरच्या हातात सुपूर्द करूयात त्यांची अनमोल वस्तू. फिलिप्सचं इंडक्शन मित्रांनो सहसा रिपेअरिंग करायला कोण धजत नाही, कारण त्याचा फार लहान लहान प्रॉब्लेम असतात. आता इंडक्शन चालू झालेलं आहे. तर बरेच त्याच्यात फंक्शन आहेत मित्रांनो, लवकर समजत नाही. आता मॅन्युअल फंक्शन दाबलं आणि आपण त्याची फिटिंग वाढवूयात, म्हणजे त्यावर 200 वॅट, 400 वॅट, 200 200चे टप्पे आहेत. प्लस प्लस करत गेल्यानंतर तुम्हाला माहितीच असेल. पाहू शकता मित्रांनो, इंडक्शन एक नंबरचं व्यवस्थित चाललेलं आहे. आता पाणी पण याच्यातलं बघा 2 मिनिटातच उकळलेलं आहे.